दंड माय बाबा, ह्या संसारात परमेश्वर अवतार वावरत असतात, देवता अवतार वावरत असतात, संत वावरत असतात. परंतु दुःखाची गोष्ट ही आहे की आपल्याला परमेश्वर कोण आहेत हे बी कळत नाही, खरे संत कोण आहेत हे बी कळत नाही, खरा देवता अवतार हे बी कळत नाही, ज्ञानविग्रह कोण आहेत हे कळत नाही, अज्ञानविग्रह कोण आहे हे कळत नाही, आपल्याला विद्यावंत कोण आहे हे बी कळत नाही. आपण अज्ञानी आहोत. तर असंच अज्ञान अर्जुन श्रीकृष्ण महाराजाच्या सोबत होता, तरीही श्रीकृष्ण महाराज त्याला कळाले नाही. योगमाया समावृता, योगमायानं ते झाकलेले असल्यामुळं त्याला समजले नाही. आणि श्रीकृष्ण महाराज त्याला मग ज्ञान देत आहेत चौथ्या अध्यायात. ते म्हणतात, अर्जुना इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वा कवे बरे. मी तू हे ज्ञान अर्जुना अगोदर मी विवस्वानाला दिलं, विवस्वानं मनूला दिलं आणि मनून इक्ष्वाकूला दिलं. आणि एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षी यदु सकाले नेमता योगो नष्ट परंतप. आणि याला बराच काळ गेल्यामुळं हे आहे ज्ञान हे नष्ट झालेलं आहे, लोप पावलेलं आहे. त्यामुळं मी तुला हे सयावा माया ते दे योग पुक्त पुरातन भक्तोशी मे सखाची ती रहस्य उत्तम. हे ज्ञान तुला मी पुनश्च सांगतो आहे. परंतु अर्जुनाला देव कळाला नाही, श्रीकृष्ण महाराज कळाले नाही. मग तो न कळाल्यामुळं तो अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला काय म्हणतो, देवा अपरम भवतो जन्म आणि परम जन्म विवस होता कथमेत तुझ्या नियाम तो माझो पुक्तवानिती. देवा माझ्या काय कानात बिळे आहेत का रे? अर्जुन म्हणतो माझ्या कानात बिळे आहेत का? मला येडं समजतो का? विवस्वान कवा जन्माला आणि तू कवा जन्माला आणि त्याला तू ज्ञान सांगितलं हे कसं रे? कथमेत तुझ्या नियम तो माझो पुक्तवानिती. श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात, अर्जुना बहुनिमे व्यतीतानी जन्मानी तवच अर्जुना तान्यहमेद सर्वांनी न तो मेत परंतप. अर्जुना तुझे माझे अनेक जन्म झाले पण त्यातला तुला एकही माहीत नाही. तान्यमेद सर्वांनी, मला सर्व माहिती, न तो मेथ परंतु तुला एकही माहीत नाही अर्जुना. कारण मी कोण आहे अर्जुना? आजोपी सन्न व्ययात्मा भूतानामी स्वरूपी सन प्रकृती स्वामधिष्ठाय संभवामी आत्मा माया. नाही, आजोपी अजन्म आहे आणि भूताचा ईश्वर आहे. आजोपी सन्न व्ययात्मा भूताचा ईश्वर आहे. भूतानामी स्वरूपी सन प्रकृतीला अधिष्ठित करून मी अवतार घेत असतो अर्जुना.
कशाला घेतो? परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. पण कवा? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, तेव्हा तेव्हाच मी अवतार धारण करतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. म्हणजे ज्ञान देण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी मी ह्या सृष्टीत येत असतो अर्जुना. मग तसा श्रीकृष्ण महाराज सृष्टीमध्ये आले, परंतु अर्जुनाला समजले नाही. पण अर्जुनाचे जे रक्षण केलं, अर्जुनाला जे पुनश्च राज्यावर बसवलं, ते फक्त श्रीकृष्ण महाराजांनाच बसवलं मायबापो. पण त्यामुळं आपल्याला परमेश्वर समजला पाहिजे. परमेश्वर समजला तर आपल्याला त्या परमेश्वराचं मोक्ष, या संसार बंधनातून आपल्याला मोक्ष, जोपर्यंत परमेश्वर समजत नाही तोपर्यंत, आत्मज्ञान होत नाही तोपर्यंत आपल्याला मोक्ष मिळत नाही. म्हणून आत्मज्ञान करून घ्या. परमेश्वर अर्जुनासारखं भ्रांत होऊन राहू नका. श्रीकृष्ण महाराज कोण आहेत, सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी महाराज कोण आहेत, खरे संत कोण आहेत, खरे साधू कोण आहेत हे जाणून घ्या. खोट्याच्या मागं लागू नका आणि आपलं भलं करून घ्या. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.